या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. महापालिकेत लिपिक होण्यासाठी सर्वाधिक 8,000 तर विविध विभागात अभियंता म्हणून काम करण्यासाठी 6,000हून अधिक अर्ज आले आहेत. या अर्जांची छाननी सुरू असून परीक्षेची तारीख लवकरच जाहीर होईल, असं सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी रविवारी सांगितलं. महापालिकेनं 10 नोव्हेंबर रोजी 226 पदांवरील नोकरभरती जाहीर केली होती. डिसेंबर महिन्यात आणखी 76 पदांवरील नोकरभरती जाहीर केली. पालिकेतील 31हून अधिक प्रवर्गांसाठी ही नोकरभरती सुरू आहे. उमेदवारांना अर्ज करण्यासाठी 31 डिसेंबर रोजी अखेरची मुदत होती. TCS या खाजगी कंपनीमार्फत ऑनलाईन अर्ज स्वीकारले जात आहेत. या कंपनीकडूनच अर्जाची छाननी सुरू आहे. पात्र उमेदवारांना लवकरच ऑनलाईन निरोप येणार आहेत. TCSकडून अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर परीक्षेची तारीख जाहीर करू. फेब्रुवारीमध्ये परीक्षा होऊ शकेल, असंही भोसले यांनी सांगितलं.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.